तुमचं आरोग्य आमचं ध्येय. राजेंद्र भोसले यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, खरं तर तुमचं कोलेस्ट्रॉल हे दीडशे पेक्षा कमी असेल तर तुम्ही एक मोठ्या आजारापासून वाचू शकता. आज आपण याच विषयावरती बोलणार आहोत, आपल्या शरीरात कोलेस्ट्रॉल कसं कमी करायचं. मित्रांनो, कोलेस्ट्रॉल वाढवणाऱ्या गोष्टींची यादी खूप मोठी आहे, पण कमी करणाऱ्या गोष्टी खूपच कमी आहे आणि त्यातही अगदी मोजक्या आहेत. त्या नेमक्या कोणत्या आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण अशा काही साध्या आणि प्रभावी उपायांबद्दल चर्चा करणार आहोत ज्यांच्या मदतीने तुम्ही फक्त तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल सहजपणे कमी करू शकता. त्यामुळे हार्ट अटॅक, ब्लॉकेज, डायबिटीज यासारख्या गंभीर समस्या टाळता येतात. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की कोणत्या गोष्टी शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढवतात आणि त्या कोणत्या परिस्थितीत टाळल्या पाहिजे. कोलेस्ट्रॉल वाढवू नये म्हणून नेमकं काय खावं आणि काय टाळावं, म्हणून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मित्र नातेवाईकांना जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळू शकेल. चला तर मग वेळ न घालवता थेट मुख्य मुद्द्यावर येऊया. कोलेस्ट्रॉल हे आपल्या शरीरातील एक प्रकारचं लिपिड म्हणजे चरबीचं द्रव्य आहे, जे चुकीच्या खाण्यामुळे शरीरात जास्त प्रमाणात जमा होतो. खरं तर आपलं शरीर सुद्धा नैसर्गिकरित्या कोलेस्ट्रॉल तयार करत असतं, कारण ते शरीरासाठी सुद्धा गरजेचं असतं. पण जर आपण रोजच्या आहारातून त्याचं जास्त प्रमाण घेतलं तर ते शरीरात साचू लागतं आणि त्यामुळे अनेक त्रास होऊ शकतात. त्यामुळे कोलेस्ट्रॉलचं प्रमाण योग्य मर्यादित ठेवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर मग शरीरात कोलेस्ट्रॉल वाढतं तरी कसं? या प्रश्नाचं उत्तर आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे, पण तरी सुद्धा अनेकदा त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर मित्रांनो, आपण रोज जे बाहेरचं अन्न खातो, जसं की पॅकेटमध्ये मिळणारे अन्न, डीप फ्राय केलेले खाद्यपदार्थ, तेलकट खाणं, हे सगळं कोलेस्ट्रॉल वाढवण्याचं मुख्य कारण आहे. बाजारात सहज मिळणाऱ्या प्रक्रिया केलेल्या खाद्यपदार्थामध्ये अधिक प्रमाणात हानिकारक फॅट्स असतात. अगदी घरी वापरले जाणारे रिफाईंड ऑइलमध्ये सुद्धा शरीरासाठी नुकसानदायक घटक असतात. जर तुम्हाला खरंच कोलेस्ट्रॉल कमी करायचं असेल तर सर्वात आधी काही गोष्टी खाणं थांबवावं लागेल. म्हणजेच बाहेर मिळणाऱ्या सगळ्या खाण्याच्या वस्तू, जसं की समोसे, बर्गर, पिझ्झा, पेस्ट्री आणि अशा इतर गोष्टी खाणं बंद करावं लागेल. या सगळ्या गोष्टी कशा बनवल्या जातात, कुठल्या तेलात त्या तळल्या जातात हे आपल्याला माहीतच नसतं. एकाच तेलामध्ये परत परत तळून ते पदार्थ तयार केले जातात. कालचं उरलेलं तेल आज वापरलं जातं आणि त्याचं उरलेलं पुन्हा दुसऱ्या दिवशी वापरलं जातं. अशा प्रकारे तेल अगदी खराब, विषारी बनत जातं. हे तेल शरीरासाठी खूप घातक असतं. त्यामुळे अशा खाण्याने कोलेस्ट्रॉल वाढतं आणि शरीराला अनेक त्रास होऊ शकतात. म्हणून लक्षात ठेवा, कोलेस्ट्रॉल कमी करायचं असेल तर अशा बाहेरच्या तेलकट आणि तळलेल्या गोष्टी खाणं तात्काळ बंद करा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मग खायचं तरी काय?
तर लक्षात ठेवा, ज्या गोष्टीमध्ये कोलेस्ट्रॉल नाही किंवा खूप कमी आहे अशा गोष्टी खायला हव्या. यासाठी वनस्पतींपासून मिळणाऱ्या गोष्टी खाणं खूप फायदेशीर आहे. उदाहरणार्थ सॅलड, हिरव्या भाज्या, फळं अशा नैसर्गिक गोष्टी ज्या आपल्याला सहज मिळतात त्या नियमित खा. या पदार्थामध्ये नैसर्गिक लिपिड असतात, पण ते शरीराला अपाय करत नाही. या उलट आपण जे बाहेरचं प्रक्रिया केलेलं, तळलेलं, रिफाईंड ऑइलमध्ये बनवलेलं अन्न खातो ते शरीरासाठी खूप हानिकारक ठरतं. त्यामुळे तुमच्या खाण्याच्या सवयीमध्ये तुम्हाला बदल करायचा असेल तर शक्य तितकं जास्त प्रमाणात प्लांट बेस्ड किंवा नैसर्गिक अन्नापासून तयार झालेले पदार्थांचाच वापर करा. हेच तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी योग्य पाऊल ठरेल. जर तुम्हाला कोलेस्ट्रॉल कमी करायचं असेल तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोलेस्ट्रॉलचं लेवल किती असणं योग्य आहे हे समजून घेणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचं कोलेस्ट्रॉल लेवल दोनशेच्या वर गेलं असेल तर ती स्थिती अतिशय धोकादायक मानली जाते. साधारणपणे शंभर ते दोनशेच्या दरम्यान असेल तर तुम्ही थोडंसं सावध होण्याची गरज आहे. कोलेस्ट्रॉल एकशे तीस, एकशे चाळीस किंवा दीडशे पर्यंत असेल तर घाबरण्यासारखं काहीच नाही, पण हेच लेवल जर दीडशेच्या पुढे जायला लागलं तर तुम्ही खूप अलर्ट व्हायला हवं. त्यामुळे तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये काटेकोरपणे बदल करणं गरजेचं आहे, कारण हेच पुढे जाऊन हृदयाशी संबंधित त्रास निर्माण करू शकतात. मित्रांनो, आपण आपल्या खाण्यापिण्याच्या सवयीबाबत जर बोलायचं झालं तर कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय खूप उपयोगी ठरू शकतात. यामध्ये सर्वात महत्त्वाचं नाव आहे लसूण. मी याआधी लसणाचे फायदे सांगणारा व्हिडिओ टाकलेला आहे, पण आज सांगतो की लसूण नेमकं कसं उपयोगी ठरतं. लसणामध्ये सल्फरयुक्त घटक असतात, ते शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. हे घटक शरीरामध्ये ब्लड प्रेशर कमी करतात, शुगर नियंत्रणात ठेवतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एल डी एल म्हणजेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे त्यांनी लसूण नक्की खायला हवा. मित्रांनो, हा एकदम साधा आणि घरगुती उपाय आहे, पण परिणाम मात्र खूप चांगले दिसतात. दररोज फक्त एक ते दोन लसणाच्या पाकळ्या खाल्ल्या तरी त्याचे चांगले परिणाम जाणवायला लागतात. त्यामुळे लसूण हा तुमच्या रोजच्या आहाराचा एक भाग करा. लसूण नैसर्गिकरित्या तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओट्स. हो, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी ओट्स खूप फायदेशीर ठरतात. ओट्समध्ये सॉल्युबल फायबर्स असतात. ओट्समध्ये सॉल्युबल फायबर्स हे चांगल्या प्रमाणात असतात. हे फायबर्स एल डी एल म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतात. या ओट्सची खासियत अशी आहे की जे एल डी एल म्हणजे चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतात. जर तुमचं एच डी एल कमी असेल तर शरीरात चांगलं कोलेस्ट्रॉल कमी झालं म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल आपोआप वाढतं. पण जर एच डी एल वाढलं आणि ते एल डी एल कमी करण्यास मदत करतं, त्यामुळे हृदयाचे आजार, ब्लॉकेज, रक्तवाहिन्यांमधील अडथळे यांचा धोका कमी होतो. ओट्स रोजच्या आहारात जरूर समाविष्ट करा. तुम्ही रोज एक ते दोन चमचे किंवा जास्तीत जास्त तीन चमचे ओट्स घेऊ शकता. ओट्स खाण्याचे खूप प्रकार आहेत. काही लोक हे पाण्यात उकळून खातात, काही जण दुधात मिसळून, तर काही जण याचा दलिया किंवा पेस्ट बनवून खातात. तुम्हाला जसं सोयीचं वाटेल तसं रोज थोडं थोडं ओट्स तुम्ही सेवन करत राहा. ते तुमचं कोलेस्ट्रॉल नैसर्गिकरित्या नियंत्रणात ठेवण्यात मदत करेल.
मित्रांनो, तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मोठी सहाय्य करू शकते किंवा मदत करू शकते ती म्हणजे आवळा. ज्यांचं कोलेस्ट्रॉल जास्त आहे किंवा ज्यांना कोलेस्ट्रॉल कमी करायचं आहे त्यांनी नक्कीच आवळा खायला हवा. आवळा फक्त कोलेस्ट्रॉल कमी करत नाही तर पोटाचे विकार, गॅस, ॲसिडिटी सुद्धा कमी करत असतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी चांगल्या प्रमाणात असतो, जो शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. याशिवाय आवळा त्वचेच्या आरोग्यासाठी, केसांसाठी आणि पोटाच्या त्रासांनाही फायदा करतो. तुम्ही रोज आवळा थेट खाऊ शकता किंवा त्याचा रस देखील प्यायचा, जेणेकरून अनेक फायदे तुम्हाला या आवळ्यापासून मिळतील. पण रोज आवळा खाणं शक्य नसेल तर एक दिवस आड तुम्ही आवळा खा, पण सातत्याने खात राहिल्यास त्याचे चांगले परिणाम तुमच्या शरीरावरती दिसून येतील. मित्रांनो, आता पाहूया की अजून काय खायला हवे ज्यामुळे तुमच्या शरीरात कोलेस्ट्रॉल कमी होऊ शकतो. तुम्हाला माहिती झालं की या तीन महत्त्वाच्या गोष्टी आहे, पण त्याशिवाय आणखी एक गोष्ट आहे ती फार उपयोगी आहे, ती म्हणजे मेथीदाणे. इंग्रजीत त्याला फेनुग्रीक म्हणतात. मेथीदाण्याचा नियमित वापर केल्याने तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉल लेवल कमी होण्यास मदत होते, पण त्याचबरोबर तुमची पचन यंत्र सुद्धा सुधारते, म्हणजेच पोटाच्या आजारापासून बचाव होतो आणि लिव्हरही स्वस्थ राहते. इतकंच नाही तर मेथीदाणे तुमच्या श्वसन संस्थेसाठी देखील खूप फायदेशीर असतात. त्यामुळे जे लोक कोलेस्ट्रॉल कमी करायचा विचार करत आहेत त्यांनी मेथीदाण्याचा आहारात समावेश करणे अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी राजेंद्र भोसले पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित हास्य करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. धन्यवाद.